नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांची दिवाळी गोड, 5 जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. पहा मित्रांनो, सविस्तर माहिती. राज्यात विविध जिल्ह्यात माही ऑगस्ट 2025 व सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. मित्रांनो, अतिवृष्टी व पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधींच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27/3/2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधींचे निकष व दर विहित करण्यात आले आहे. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक 30/1/2014 अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक 22/7/2023च्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस हे नैसर्गिक आपत्तीत घोषित करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय पाहू शकतात. ऑगस्ट 2025 व सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात व छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 480,50,37,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून या 5 जिल्ह्यांना नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यात ऑगस्ट या कालावधीत नुकसान झालेल्या 1,20,466 शेतकऱ्यांसाठी 91,12,58,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात सप्टेंबर या कालावधीत नुकसान झालेल्या 4,04,908 शेतकऱ्यांसाठी 289,27,28,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात सप्टेंबर या कालावधीत नुकसान झालेल्या 40,545 शेतकऱ्यांसाठी 34,64,84,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यात ऑगस्ट या कालावधीत नुकसान झालेल्या 1,827 शेतकऱ्यांसाठी 83,84,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर हिंगोली जिल्ह्यात सप्टेंबर या कालावधीत नुकसान झालेल्या 1,05,120 शेतकऱ्यांसाठी 64,61,83,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, अशी एकूण या 5 जिल्ह्यातील 6,72,866 शेतकऱ्यांसाठी 480 कोटी 50 लाख 37 हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. आणि मित्रांनो, या 5 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम लवकरच वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.